आषाढ महिना येताच वेध लागतात ते पंढरीच्या वारीचे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक पंढरीची वाट धरतात. पायी निघालेल्या या वारकऱ्यांना वाटचालीत आजारपण उद्भवल्यास तातडीने वैद्यकीय मदत उपलब्ध व्हावी या हेतूने सुफी warkari विचार मंच, the Muslim cooperative bank, Unani medical college आणि हॉस्पिटलच्या वतीने वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि औषधांचे वाटप करण्यात आले.
गेल्या दहा वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवत आहोत. सर्व धर्मामध्ये सेवा हा अत्यंत महत्त्वाचं कार्य सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने आज गेले दहा वर्ष युनानी मेडिकल हॉस्पिटल, सुफी warkari विचार मंच आणि मुस्लिम बँक यांच्या सर्व म्हणजे सह सहकार्याने आम्ही गेले दहा वर्ष हा उपक्रम राबवत आहोत. warkari विचार आणि सुफी विचार हा एक एकच आहे. इथं जात पंथ धर्म मानला जात नाही. तुम्ही आळंदीत जायला किंवा तुकाराम महाराजांच्या गाथ्यात जायला तुम्हाला कोणी अडवत नाही, तसंच दर्ग्यामध्ये यायला सुद्धा तुम्ही कोणी अडवत नाही. तर असा हा जो विचार पुरोगामी महाराष्ट्राचा आणि अख्ख्या भारत देशाचा आहे तो लोकांपर्यंत पोहोचावा याची आमची मनोमन इच्छा आहे. कारण आम्ही त्याचे वाचक आणि अभ्यास व्हावा, हा सर्व अभ्यास संपूर्ण भारताला जेणेकरून अख्ख्या विश्वाला व्हावा अशी एक इच्छा धरून एक नियती करून आम्ही त्याचा मार्गक्रम करत आहोत की जेणेकरून लोकांमध्ये ज्या काही आज अशांतता आहे जगामध्ये, फिलिस्तीनचं युद्ध चालू आहे, युक्रेन वार चालू आहे, पण इथं माऊलींनी, तुकाराम महाराजांनी आणि गरीब नवाजनी शांतीचा संदेश दिला, एकोपाने राहायचं सांगितलेलं आहे. आणि सर्व जो आपला अठरा पगड जातीचा हा भारत देश आहे, या देशामध्ये एवढे असताना सुद्धा आज पण आपण शांतीने राहतो, ही गोष्ट वाखाणण्याजोगी आहे. म्हणजे जे काही लोक आहेत की आपली जी लोक आहेत त्यांनी त्या संस्कृतीचा अभ्यास करावा, प्रेमाने बंधुभावाने राहावं. आमच्यामध्ये म्हणतात की कुछ लोग जगह की हदों को वतन कहते हैं, इब्ने आदम का तो सारा जहां होता है. माऊलींनी पण तेच सांगितलं, तुकाराम महाराजांनी पण तेच सांगितलं, भेदाभेद भ्रमामंगळ सांगितलंय, विश्वात्मक देवाला ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलंय, विश्वात्मक देवाचा जर तुम्ही अरबीमध्ये ट्रान्सलेट केला तर तो रब्बील आलमीन होतो. विश्वात्मक जे काय निर्माण केलं विश्वाचा, ज्या काय परमेश्वराने ईश्वराने निर्माण निर्माण केले त्याचा तो मालक आहे आणि तोच एकच एकच आहे, दुसरा कोणीही नाही, हे त्यांनी पोटतिडकीने सांगितलंय. आणि सर्व ही जी आपण आज भावंड आहोत आपण, कारण एकाच कुराण सांगतो एकाच पुरुषापासनं आणि एकाच स्त्री पासनं ही सर्व निर्मिती आहोत, आम्ही एकच आहोत. रा रास्ते जवळ वेगवेगळे असले तरी पोहोचायचं ठिकाणी एकच आहे परमेश्वराकडे, हे माऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे, तुकाराम महाराज. त्याचा अभ्यास करून त्याच्या पुढे हे जे आपली नेक्स्ट जनरेशन आहे, आज सोशल मीडियावर काय चाललेलं आहे मला वाटतं तुम्हाला माझ्यापेक्षा तुम्ही जास्त जाणता, तर आपल्याला कुठेतरी हे चांगलं एक मेसेज द्यायचा आणि सर्व समाजाला मनाने, फक्त बोलून नव्हे किंवा प्रॅक्टिकल म्हणजे एक कार्य करून जो काही वारसा आहे आपल्या warkari आणि सुफी संतांचा तो पुढून न्यायचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून आमचा प्रयत्न आहे.
हे आपण गेल्या पंचवीस वर्षापासून हे वारकऱ्यांसाठी सेवा करतो. मोफत औषध वगैरे वापर करतात.
आणि जे आहेत warkari येतात लोक गावातून, त्याच्यासाठी आपण हे मोफत सेवा ठेवलेली आहेत. औषध वगैरे आमच्याकडे डॉक्टर वगैरे आपल्या बरोबर आहेत, डॉक्टर नर्सिंग टीम आहेत, मग आमचे ऑफिसर पण इथे उभे आहेत. आणि हे काय आहे ते आपल्या पंचवीस वर्षा गेल्या पंचवीस वर्षापासून हे इलाज करतात, मोफत सेवा करतात. महत्वाचे उद्देश हे आहेत की आपल्या लोक सगळे एकत्र आहेत, ते हिंदू असू द्या किंवा मुस्लिम असू द्या, आणि आम्ही आहे ते काय आपल्या सेवा करायची लोकांची, आमचा उद्देश हेच आहे. हिंदू मुसलमान याच्यात काहीच नाही. समाजाला एवढा उद्देश देतो की एकमेकांना मिळून चाला तुम्ही, हिंदू असो किंवा मुसलमान असो, सगळे आपण एकच भाव बंधूंनी आहेत.
या उपक्रमाच्या माध्यमातून पुन्हा एकदा समाजाला हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडले.